नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. 75,000 पदभरतीच्या संदर्भामध्ये कुठली परीक्षा कोणती कंपनी घेणार आहे, म्हणजे ती TCS घेणार आहे एक्झाम, IBPS घेणार आहे की MPSC मार्फत होणार आहे, या परीक्षा पद्धतीला समजण्यासाठी आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये आपण TCSचे पेपर पॅटर्न, TCS कशा पद्धतीने पेपर घेतं, TCSचे पेपर कोणकोणत्या विभागासाठी कोणकोणत्या पदासाठी चालू असतात, म्हणजे त्या पदासाठी घेतले जातात, आणि IBPSचे कोणत्याच्यासाठी घेतले जातात. MPSC मी यामध्ये इन्क्लूड नाही केला, कारण MPSC हा सेपरेट आहे, कारण MPSCमध्ये प्री, मेन आणि नंतर मग तुमची मुलाखत असे तीन टप्पे असतात. तर त्यामध्ये खूप काही जास्त कन्फ्युजन नाही आहे. कन्फ्युजन विद्यार्थ्यांना नॉर्मली TCS आणि IBPSमध्येच आहे. तर यामध्ये काही मुख्य प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात असतात की TCS आणि IBPS परीक्षा पद्धतीमध्ये नेमका काय फरक आहे, प्रश्नपत्रिका पाहून कसं ओळखायचं की ती TCSची आहे की IBPSची आहे. जर तुम्ही कुठलीही प्रश्नपत्रिका पाहिली तर I promise you, I guarantee you की तुम्ही प्रश्न पाहिल्या पाहिल्या तुम्हाला ओळखू येईल की ही TCSचा पेपर आहे का हा IBPSचा आहे, ते देखील सांगणार आहे. TCS पॅटर्नमध्ये प्रश्नांचं स्वरूप कसं असतं, प्रश्न जास्त असतात का, ते आपण पाहणार आहोत. आणि IBPSमध्ये प्रश्नांची स्पीड म्हणजे उत्तर देण्याची स्पीड बेस्ड हे क्वेश्चन्स असतात का, कोणता पेपर लॉजिक लावून सोडवायला सोपा आहे, म्हणजे TCS आणि IBPS पॅटर्नपैकी कुठला जो पेपर आहे तो सोपा असतो आणि तयार करताना दोघांसाठी वेगवेगळी स्ट्रॅटेजी लागते का, हे आपण सगळं पाहणार आहोत. मग आता TCS आणि IBPSची अगोदर माहिती घेऊया. TCS म्हणजे काय? Tata Consultancy Services. Tata Consultancy Services मार्फत काय होता, या परीक्षा घेतल्या जातात. परीक्षा ज्या आहेत त्या सरळ सेवेच्या असतात, म्हणजे लेखी परीक्षा द्या, तुमची काही टेक्निकल जर असेल त्या पदासाठी तर ते टेक्निकल, नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, लगे नोकरी, झट मंगनी पटशादी. ठीक आहे. याचं पोर्टल जे आहे तर TCS ion आहे आणि टायमर जो आहे तो सेक्शन निहाय किंवा एकत्र असतो. आता TCSचे ज्यावेळेस पेपर होतात ना, तर मराठीचा सेक्शन तुमचा सेपरेट असतो, इंग्लिशचा सेक्शन सेपरेट असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. IBPS मध्ये काय असतं ते बघूया. IBPS जे आहे ना, ते Institute of Banking Personnel Selection. आता ही जी IBPSची एक्झाम आहे, IBPS हे जे मंडळ आहे तर हे देश पातळीवर काम करतं. TCS जे आहे तर ते त्या एक्झाम ज्या आहेत ना तर त्या फक्त महाराष्ट्र लेवलच्या होतात आणि बाकीच्याही राज्याच्या काही ग्रुप क म्हणजे ग्रुप सी आणि ग्रुप डीच्या तृतीय आणि चतुर्थ श्रेणीचे जे काही पदं आहेत तर ते काय TCS मार्फत भरले जातात आणि ग्रुप बी आणि ग्रुप सीचे जे पदं आहेत तर ते IBPS मार्फत भरले जातात. आता याचं पोर्टल कोणतं आहे? IBPS official आहे. याच्यात प्रत्येक प्रश्नासाठी स्वतंत्र टायमर असतं, म्हणजे इथं तुम्हाला काही सेक्शन वाईज नसतं, एका एका प्रश्न जो आहे तर तो मिक्स येतो, कधी इंग्लिशचा येईल, कधी मराठीचा येईल, कधी कोणता येईल, कधी कोणताही याचा येईल. यावरून तुम्हाला लगेच प्रश्नपत्रिका पाहिल्या पाहिलं समजेल की हा TCSचा पेपर आहे की IBPSचा पेपर आहे. ओके, पेपरचं स्वरूप कसं ओळखायचं बघा. TCSचा जो पॅटर्न आहे किंवा TCSचा जो एक्सपिरियन्स आहे CBTचा, कम्प्युटर बेस्ड एक्झामचा, तर तसा UI जो आहे ना, युजर इंटरफेस, तो सेक्शन वाईज असतो, एकत्र असतो आणि लॉजिकल आणि थोडेसे सोपे प्रश्न असतात. म्हणजे तुमची जर तयारी ॲव्हरेज कॉमन लेवलची जरी असेल तरी तुम्ही थोडासा शेवटच्या 15-20 दिवस किंवा महिनाभरात जर चांगला अभ्यास केला तर तुम्ही TCSची एक्झाम कुठलीही तुम्ही आरामशीर क्रॅक करू शकता. थोडंसं लॉजिक त्यासाठी लागतं. डेटा इंटरप्रिटेशन, चार्ट्स आणि ग्राफ्स जे आहेत ना, तर ते यामध्ये काय केले जातात, उपयोग केले जातात. सरफेस लेवलची ही आहे, कारण यामध्ये ग्रुप क आणि ग्रुप ड ची पदं जी आहेत तर ती TCS मार्फत भरल्या जातात. सगळ्या याच्यासाठी TCS नाही आहे, ठीक आहे. आणि IBPS जे आहे तर IBPS काय करतं, ग्रुप बी अँड ग्रुप सी ची मेजरली फोकस यांचा आहे. म्हणजे असं नाही की ते ग्रुप डी ची पण नाही भरत, असतात त्यांच्याकडे, पण यांचा मेजरली वर्किंग फोकस जो आहे ना तर ग्रुप बी आणि ग्रुप सी ची जी माणसं आहेत ती या सरकारी यंत्रणेमध्ये काय करणे, निवड करणे याच्यासाठी आहे. आता IBPS जो आहे ना तर प्रत्येक प्रश्न जो आहे तर तो स्वतंत्र असतो आणि त्याला स्वतंत्र टायमर असतो. यामध्ये जास्त करून पझल्स असतात, लॉजिक बेस्ड प्रश्न जास्त असतात यामध्ये. आता पुढचा जो सेक्शन आहे प्रश्न शैलीतील तुलना. आता TCS मध्ये काय आहे की गणित जे आहे ना ते फार लांब असतात, समजायला अवघड असतात, पण त्याचे उत्तर सोपे असतात. ज्यांचा अभ्यास झालेला आहे ना तर त्यांना ते एकदा वाचलं ना की प्रश्न तो काय होतो, सुटतो तो. रिझनिंगचे जे आहेत ना तर त्यामध्ये बेसिक बेसिक लेवलचे, सरफेस लेवलचे पझल्स असतात. 8वी ते 12वी पर्यंतचे जे मुलांना पझल्स वगैरे आहेत, रिझनिंग आहे किंवा ते सिरीज वगैरे आहेत, कोडिंग डिकोडिंग ते असतात. इंग्रजी जे आहे ना तर ते मॉडरेट लेवलचं कॉम्प्रिहेन्शन असतं. TCSचे जे पेपर असतात त्यामध्ये खूप काही खोलवरती वैचारिक लेवलवरती जाऊन स्वतःचं मत दाखवता येईल किंवा विश्लेषणात्मक तुम्हाला लिहावं लागेल असं काही कॉम्प्रिहेन्शन किंवा खूप काही अवघड असं ग्रामर वोकॅब नसतं. GK जे आहे ना तर ते स्टॅटिक आणि चालू घडामोडीवर असतं. IBPSचा जो एक्झाम असतो ना तर IBPSचा एक्झाम स्पीडसाठी मानला जातो, कारण तुम्हाला 200 प्रश्न हे जवळपास 100 मिनिटात, 90 मिनिटात किंवा 120 मिनिटात, डिपेंड तुमच्या वेगवेगळ्या पदासाठी असतात. तर तिथे काय स्पीड चेक केलं जाते. IBPSच्या एक्झाममध्ये तुम्हाला एका प्रश्नासाठी साधारणतः 30, 35, 36 सेकंदापर्यंत तुम्हाला वेळ मिळू शकतो ऑन अन ॲव्हरेज. म्हणून IBPS जे आहे तर ते अवघड आहे, स्पीड बेस्ड आहे, कॅल्क्युलेशन फास्ट करावं लागतात. रिझनिंग जे आहे ना तर सिटिंग अरेंजमेंट हेवी यावरती असतात. इंग्रजीचे फिलर्स आणि स्पॉटिंग एरर हे जे आहेत तर एरर स्पॉट करण्यासाठी यामध्ये काय आहे की जास्त डोक्याचा भाग खर्च करावा लागतो. GK जे आहे तर ते बँकिंग आणि फायनान्स रिलेटेड असतं, यामध्ये GK static आणि चालू घडामोडीचं असतो. ना आता पुढचा जो मुद्दा आहे तयारीचं धोरण.
आता तयारीचं धोरण जे आहे तर TCSचं कसं असतं, संकल्पना तुम्हाला स्पष्ट ठेवाव्या लागतात. तुमच्या ज्या कन्सेप्ट आहेत ना, कन्सेप्च्युअल नॉलेज तुमचं TCSमध्ये काय असतं, स्ट्रॉंग जर असलं तर तुम्ही TCSची एक्झाम तुम्ही काय करू शकता, सॉल्व्ह करू शकता. मॉक टेस्ट आणि यामध्ये जे क्वेश्चन्स जे आहेत ना तर ते फार रिपीट होतात. TCSची एक्झाम असं नाही की त्या आउट ऑफ the box विचार करून वेगळ्या पद्धतीचे प्रश्न क्रिएशन केल्या जातात, असं काही नाही, तर ते वारंवार रिपीट होतात. असं नाही की फक्त TCSचेच, बाकी सगळ्यांचेच होतात, पण TCSमध्ये मेजरली पाहिलेलं आहे की TCSच्या ज्या एक्झाम आहेत तर सगळ्यांमध्ये रिपीट रिपीट जे आहे ना तर ते होत असतं. Then IBPS जे आहे ना तर IBPSचा जो फोकस असतो तो कन्सेप्ट वाईजवरती तर असतोच असतो, पण तुम्ही त्या कन्सेप्टवरती रिअल ॲप्लिकेशन यूज करून तुम्ही क्वेश्चन्स किती लवकर सॉल्व्ह करू शकता त्यासाठी त्याची स्पीड आणि ॲक्युरसी चेक करणं हा त्यांचा भाग आहे. कारण IBPS ही जी आहे तर ही बँकिंग सेक्टरला प्रभावी लोक प्रोव्हाइड करणारी एक संस्था म्हणून म्हटलं जाते. बँकेमधले जे माणसं आहेत ना तर ते असे असे कॅल्क्युलेशन करतात, तिथे टाइमपास आणि तिथे काय म्हणतात झांबल्या लोकांचं काम नाही आहे, तिथं फास्ट लोक लागतात. म्हणून मग IBPSची एक्झाम जी आहेत ना तर त्या अवघड असतात. ठीक आहे, पझल्सचे शॉर्टकट्स तिथं तुम्हाला थोडंसं हे करावे लागतात. Then section practice तुम्हाला यामध्ये तुम्हाला करावं लागणार आहे, म्हणजे वेगवेगळ्या सेक्शनचे वेगवेगळे प्रश्न त्यामध्ये असतात. आता कोणता पेपर सोपा आहे बघा, TCS जो आहे ना तर तो लॉजिकल गेसिंग शक्य आहे, तुक्के जरी मारले तरीही थोडंसं होऊ शकतं. एज्युकेटेड गेस जर केला तर ते देखील तुमच्या ह्याच्यात आता मध्यम अडचणीचा स्तर असतो. डिफिकल्टी लेवल खूप काही सोपी आणि खूप काही हार्ड अशी नसती, ॲव्हरेज लेवलची असती. 12वी आणि ग्रॅज्युएशनचे जे मुलं आहेत किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनचे मुलं त्यांना फार सोपं राहील. Then प्रश्नांची पुनरावृत्ती जी आहे तर ती जास्त होते, म्हणजे रिपीटेड प्रश्न येतात. IBPS जे आहे ना तर त्यामध्ये गेसिंग कमी आहे, गेसिंग शक्यच नाही होत जवळपास. तिथे तुम्हाला तुमचा अभ्यास आणि स्पीड, उत्तरं सगळेच देतात पण उत्तरं लवकर कोण देतं, गेम त्यांचाच आहे. म्हणून IBPS जे आहे तर स्पीड आहे, इथे जास्त स्पर्धात्मक असते, कारण सगळ्या बँकिंगची एक्झाम आणि बाकीच्याही एक्झाम ज्या आहेत तर ते इथं असतात. IBPSवरती जास्त लोड आहे आणि प्रत्येक वेळेस नवीन प्रश्न काय आहे की IBPS हे तयार करत असतं. IBPSचे क्वेश्चन्स जे आहेत तर ते पाहण्यात आलेले आहेत की खूप काही रिपीटेड रिपीटेड होत नाहीत. तर अशा पद्धतीने TCS जे आहे ना तर ते TCS थोडंसं सोपं आहे, डिपेंडिंग तुमची अंडरस्टँडिंग लेवल कशी आहे, तुमची स्पीड ॲक्युरसी जर तुमची चांगली असेल तर तुम्ही IBPS देखील करू शकता. IBPSच्या माध्यमातून ज्या नोकऱ्या भरल्या जातात तर त्यांची पगार जी आहे तर ती थोडीशी जास्त असते, कारण डिफिकल्टी लेवल देखील जास्त आहे. तसेच सदरील परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांची जी स्पर्धात्मकता जी आहे तर ती जास्त असते आणि विद्यार्थ्यांची संख्याही जास्त असते. IBPS असो TCS असो, तुम्ही दोन्हीही परीक्षा ज्या आहेत अभ्यासक्रम जवळपास सारखाच आहे. TCSमध्ये तुम्हाला जर प्रश्न विचारला तर त्याचे चार ऑप्शन्स असतात आणि IBPSमध्ये त्याचे 5 ऑप्शन्स दिलेले असतात, कधी कधी चारही दिलेले असतात. तर अशा पद्धतीने TCS जे आहे ना तर ते तुम्ही जेवढा सराव करणार, PYQ आहे PYQच खेळत बसायचं. जास्त करून TCSमध्ये तुमचा स्कोर आरामशीर होऊन जाईल. IBPSमध्ये स्पीड आणि ट्रिक्स आवश्यक आहे. टिप्स अँड ट्रिक्सवरती, शॉर्टकट्सवरती तुम्हाला IBPSची एक्झाम जी आहे तर ती सोपी जाईल. आणि दोन्ही समजून घेतल्यास तुम्हाला एकाच वेळेस सर्वसमावेशक पद्धतीने तुम्ही TCSचा, IBPSचा आणि तुम्ही आपल्या MPSCचा देखील अभ्यास करू शकता. फक्त बँकिंगच्या रिलेटेड जर एक्झाम देत असाल तर बँकिंगशी रिलेटेड तुम्हाला काय चालू घडामोडी वगैरे आणि बँकिंगचे कायदे वगैरे काय तर ते तुम्हाला थोडेसे करावे लागतात. म्हणून प्रत्येक कोणतीही एक्झाम जर तुम्हाला द्यायची असेल तर त्या एक्झामच्या अगोदर त्याचा सिलेबस काय आहे तो समजून घेणं ही त्याची अभ्यास करायची सुरुवात आहे, ही पहिली पायरी आहे. तर ते नक्की तुम्ही करा. GR वाचायला शिका. GRमध्ये सगळा अभ्यासक्रम वगैरे दिलेला असतो, टॉपिक्स दिलेले असतात, सब टॉपिक्स दिलेले असतात, किती प्रश्नासाठी कोणकोणते टॉपिक्स येतील, याची थोडीशी शहानिशा करून जर स्वतः जर अभ्यास सुरू केला तरीही तुमचा दर्जेदार अभ्यास होऊ शकतो. बाकी जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन याबद्दल आणखी हवी असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. अशाच माहितीसाठी, इम्पॉर्टंट माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करू शकता, लाईक करा and yes, I'll see soon in the next video. Till then, bye.